काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि प्रत्येक संवेदनशील माणूस त्यामुळे हेलावून गेला. डे केअरमध्ये असणाऱ्या एका छोट्या मुलीला तिथली केअरटेकर महिला आदळते, जमिनीवर आपटते, फटके मारते. असे व्हिडिओ व्हायरल झाले की डे केअरमध्ये आपलं मुलगं खरंच सुरक्षित आहे का या विचाराने प्रत्येक नोकरदार आईचं मन कुरतडत असेल. त्यामुळे आता प्री स्कूल, नर्सरी आणि केजी चालवणाऱ्या संस्थांना कायद्याच्या नियंत्रणाखाली आणण्यासाठी सरकारनं कायदा आणलाय. तो काय कायदा आहे, त्यात कुठल्या तरतुदी आहे, हेच आपण आता समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विजया. महाराष्ट्र सरकारनं ECCE कायदा 2025 आणला आहे, म्हणजेच Early Childhood Care and Education Act 2025. हा कायदा लहान मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र सरकारने आणलेला आहे. राज्यात प्री स्कूल, नर्सरी, केजी यांची संख्या भरमसाठ वाढली आहे. मेट्रो शहरांमध्ये तर याचं प्रस्थ खूप वाढलंय. अनेक नोकरदारांना आपल्या मुलांना या संस्थांच्या हवाली करून नोकरी, कामधंदा पाहावा लागतो. मात्र या संस्थांच्या हवाली मुलांना केल्यानंतर ते मुलांना कसे सांभाळतात यावर मात्र कुणाचंही नियंत्रण नव्हतं. कायद्याच्या नियंत्रणाखालीही ते नव्हतं. तसंच कोणतीही ठोस सरकारी देखरेख नव्हती. ही बाब सरकारच्या ध्यानात स्वयंसेवी संस्था, या विषयावर काम करणारे कार्यकर्ते यांनी आणून दिली. ही बाब गांभीर्याने घेत सरकारने मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी एक मोठा बदल घडवून आणण्याचं ठरवत हा कायदा आणलाय. हा कायदा संविधानातील कलम 45, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि शिक्षणाचा हक्क कायदा 2009 यांना पूरक आहे. त्यामुळे 6 वर्षाखालील मुलांना दर्जेदार शिक्षणासोबतच सुरक्षित वातावरणही मिळेल. या कायद्याच्या मसुद्यानुसार आता महाराष्ट्रातील सर्व प्री स्कूल आणि अर्ली लर्निंग सेंटर्सना पुढील 6 महिन्यांच्या आत नोंदणी करावी लागेल. नोंदणीशिवाय नवीन केंद्र सुरू करता येणार नाही. मात्र अंगणवाडी आणि ICDS अंतर्गत चालणारी केंद्रे यातून अपवाद असतील. याचा उद्देश खाजगी संस्थांचा ताबा घेणं नाही, तर शिक्षणातील तफावत कमी करणं आणि मुलांपर्यंत गुणवत्ता पोहोचवणं हा आहे. खरं तर प्री स्कूल नियमाची मागणी नवी नाही. 2017मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने याबाबत धोरण आखण्याचा निर्देश दिले होते, पण पुढे काही झालं नाही. आता मात्र या मसुद्यात अभ्यासक्रम, गुणवत्ता आणि शुल्क नियंत्रणासाठी फी रेग्युलेशन ॲक्टच्या काही तरतुदी आणण्याचा विचार आहे. ग्लोबल प्री स्कूल टीचर्स असोसिएशनने या पावलाचं स्वागत केलं आहे. त्यांच्या मते 0 ते 6 वयोगटातील प्रत्येक केंद्रावर देखरेख ठेवणं गरजेचं आहे. मात्र शिक्षक आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या व्याख्येत स्पष्टता असावी, असंही त्यांचं म्हणणं आहे.
तज्ज्ञ डॉक्टर स्वाती पोपट वत्स यांच्या मते शिक्षणाबरोबरच सुरक्षितता, आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षकांची पात्रता याकडेही लक्ष द्यायला हवं. त्यांनी डे केअर समावेश करण्याची मागणी केली आहे. आता इथेच प्रश्न येतो की या कायद्याची गरज का भासली? कारण मागील काही वर्षात प्री स्कूल आणि नर्सरींमध्ये मुलांशी गैरवर्तनाच्या घटना समोर आल्या आहेत. 17 ऑक्टोबर 2024 रोजी ठाण्यातील डे केअरमध्ये धक्कादायक घटना घडली. एका शिक्षकाने फक्त मुलाने खायला नकार दिल्यामुळे त्याच्या ओठावर मारहाण केली. पालक आणि समाजात प्रचंड संताप पसरला आणि मुख्याध्यापिका डॉक्टर ज्योती बावडेकर यांच्यासह शिक्षक व 4 जणांवर FIR नोंदवण्यात आला. हा गुन्हा ज्युएनाईल जस्टिस ॲक्ट आणि BNS कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आला. दुसऱ्या घटनेत जुलै 30, 2025 रोजी ठाण्यातील एका शाळेत 4 वर्षीय विद्यार्थ्याच्या पालकांनी शिक्षकांविरुद्ध लैंगिक अत्याचाराची तक्रार केली. प्राथमिक चौकशीत पोलिसांना CCTV footage व वैद्यकीय तपासणी केली. तपासणीत आरोप सिद्ध झाले नाहीत, पण शेवटी पालकांनी तक्रार मागे घेतली. ही घटना चुकीच्या आरोपांमुळे शिक्षक आणि शाळेवर किती मोठा मानसिक ताण येतो हेही दाखवते. या उदाहरणांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की प्री स्कूलमध्ये मुलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस कायदा आणि देखरेख आवश्यक आहे. ECCE कायदा 2025 याच दिशेने एक पाऊल आहे. शेवटी हा कायदा लागू झाला तर अभ्यासक्रमातील गोंधळ, प्रवेशयोग्य वयातील विसंगती आणि शिक्षकांच्या व्याख्येतील अस्पष्टता दूर करावी लागेल. पण त्याच वेळी मुलांना दर्जेदार शिक्षण आणि सुरक्षित वातावरण मिळालं तर महाराष्ट्रातील शैक्षणिक पायाभूत रचना अधिक मजबूत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
KayChalalay?